Hey guys, welcome to my YouTube channel Lucky Bro Vlogs. नमस्कार मित्रांनो, तर कशा आहात? व्हिडिओ संध्याकाळच्या टायमाला शूट करतो मित्रांनो. तर त्याचं कारण म्हणजे मित्रांनो, आपण ही टोमॅटो बांधत होतो दिवसभर, आपण ही टोमॅटो बांधत होतो आणि बघू शकता इथे या हुडीच टांगलेलं आहे. इथं टोमॅटो आपण बांधत आणलेला आहे इथपर्यंत, तिकडून सुरुवात केली मित्रांनो. आणि इकडचा एवढा जो पट्टा आहे तो आपल्याला बांधायचा बाकी राहिलेला आहे. तर व्हिडिओ शूट करण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे मित्रांनो, पाऊस पाऊस दाखवायचा होता तुम्हाला आणि टोमॅटो पिकामध्ये जो संघर्ष आहे तो दाखवायचा होता तुम्हाला. तर बघून घ्या मित्रांनो, सततचा पाऊस असल्या कारणामुळं आपल्याला बरीचशी एवढी म्हणजे निम्मी निम्म्याच्या वरती हा प्लॉट बांधायचा बाकी आहे. ही ही सगळी परिस्थिती ही फक्त आमचीच नाही आहे, तर आमच्या सोबत ज्यांनी टोमॅटो लावलेली किंवा आमची ह्या स्टेजला जी टोमॅटो, ह्या स्टेजच्या प्रत्येक शेतकऱ्याच्या टोमॅटोची हीच कंडिशन आहे सध्या. तर मित्रांनो, आपल्याला पाऊस हा एक निसर्गातला एक असा घटक आहे जो आपल्या शेतीमालाच्या बाजारभावावरती किंवा उत्पन्नावरती एक पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह असा इम्पॅक्ट करत असतो. तर त्याचा पॉझिटिव्ह परिणाम कसा आणि निगेटिव्ह परिणाम कसा हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर मित्रांनो, सततच्या पावसामुळे टोमॅटो किंवा कुठलाही शेतीमाल असो हा थोडासा डॅमेज होतो किंवा सतत एखाद्या कुंडीमध्ये पाऊस पडून पडून जो पाणी साचतो त्या पाण्याचा परिणाम झाडावरती होतो आणि परिणामी आपल्या पिकाचं नुकसान होऊन आपल्या उत्पन्नात घट मिळत असते. तर ह्या उत्पन्नामध्ये मिळालेल्या घटीचा पुढचा परिणाम म्हणजे बाजारभावावरती इम्पॅक्ट होत असतो. जर उत्पन्नात घट झाली तर मित्रांनो आवक कमी होते आणि मालाची मागणी जी आहे ती वाढते आणि परिणामी भाव हा थोडा वाढतो. जसं की आता सध्या आपण बघू शकता या वातावरणामध्ये आपल्याला शेतकऱ्यांना टोमॅटो पिकासाठी मेहनत करणं किंवा शेतीमाल जोपासणं खूप कठीण जात आहे आणि ह्याच कारणास्तव आता सध्या बाजार लेवल ही बऱ्यापैकी आणि आता सध्या टोमॅटोला बाजार चांगली आहे, तर ॲव्हरेज बाजार म्हणू शकतो आपण. तर ही बाजार असण्याचं कारण म्हणजे हा पाऊसच आहे मित्रांनो. तर बऱ्याच ठिकाणी खूप साऱ्या नुकसानी झाल्यानंतर आपल्याला ह्या अशा पद्धतीचा आपल्याला ग्राफ लेवल बघायला मिळू शकतो आपल्या बाजारभावाचा. तर त्याचा मेन कारण म्हणजे पाऊस असू शकतो आणि उत्पन्नात येणारे घट आणि मालाची जी आवक आहे तिची ती मंदी आणि आपला जो मागणीचा ग्राफ आहे तो जरा वाढतो आणि परिणामी बाजारभाव वाढतो. तर मित्रांनो, पावसाचा एक निगेटिव्ह इम्पॅक्ट म्हणजे आपल्याला अपेक्षित असलेलं उत्पन्न भेटत नाही आणि परिणामी आपल्याला तोटा सहन करावा लागतो, म्हणजे खास करून शेतकऱ्याला किंवा शेतीमालाच्या बेसिस जे उद्योग आहेत त्या उद्योगावर त्याचा इम्पॅक्ट होत असतो. तर हेच तुम्हाला मला या व्हिडिओच्या मार्फत सांगायचं होतं किंवा दाखवायचं होतं. तर मित्रांनो, आपण बघू शकता आता सतत मे पासून पाऊस पडतोय आपल्या महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी आणि अशी कंडिशन होती एका वेळेला की आपल्याला शेतीची मशागत करणं सुद्धा होत नव्हतं, म्हणजे पाऊस असल्या कारणामुळे शेतीची मशागत प्रॉपर होत नव्हती आणि आपल्या जमिनीला वापसा कंडिशन येत नव्हती आणि जमिनीला जो ऊन पाहिजे होता तो मिळालेला नाही. आणि घाईगडबडीत मित्रांनो लोकांनी आपल्या जमिनीची नांगरट नांगरणी म्हणा किंवा फणणे किंवा बेड पाडणे हे घाईगडबडीत केलेलं आहे सगळं आणि त्याचा परिणाम आता ह्या आपल्या मालावरती किंवा पिकावरती होत असतो. कारण जमिनीला पाहिजे असा वापसा कंडिशन नसताना आपण त्याची मशागत घेतलेली आहे आणि पुढचं लगेच प्लांटेशन घेतलेलं आहे किंवा पुढचा लगेच आपण एखादं पीक घेण्याचं प्लॅनिंग त्याच्यात घेतलेलं आहे, तर त्याचा परिणाम शेतीमालावरती होतो आणि पुढे जाऊन आपल्याला उत्पन्नात घट मिळते. तर मित्रांनो, पाऊस हा असा घटक आहे ज्याचा आपल्या शेतीमालासाठी एक वरदान किंवा शाप अशा दोन्ही बाजूनी आपण त्याला बघू शकतो. आता बघा मित्रांनो, जर एखाद्या शेतकऱ्याला त्याचा शेतीमाल चांगला आला, निसर्गाने जर साथ दिली तर त्याला त्या मालाचेच खूप चांगले पैसे होतील. आणि जर एखादा शेतकरी असा आहे की त्याला निसर्गाने साथ दिली नाही किंवा त्याच्या शेतीमालाच्या किंवा त्या एरियामध्ये ढगफुटीसारखा जर प्रकार घडला तर पूर्णतः ते त्याचं जे कष्ट केलेलं जे रान आहे किंवा आपण जे म्हणू शकतो त्याला शेत आहे ते पूर्णतः नष्ट होऊन जातं आणि त्याचा परिणाम किंवा त्या शेतकऱ्याला त्याचा तोटा होतो. म्हणजे त्या ठिकाणी पाऊस हा शाप ठरू शकतो त्यासाठी. तर अशा प्रकारे आपण दोन्ही बाजूने बघू शकतो. सध्या बघून घ्या, अशा प्रकारे पाऊस येतोय आणि मध्येच लगेच ऊन पडतोय. आता सध्या पण थोडंसं ऊन पडलेलं आहे. तर अशा वातावरणामध्ये मित्रांनो आता ऊन पडलंय आणि हा पावसाचा जो पाळा आहे तो पुढे निघून गेलेला आहे आणि आता लगेच ऊन पडलेलं आहे. तर अशा वातावरणाचा इम्पॅक्ट हा आपल्या झाडांवरती होत असतो किंवा आपल्या शेतीमालावरती होत असतो. मग ती फुलगळ असो किंवा झाडाची जी व्हेजिटेटिव्ह ग्रोथ आहे किंवा जो आपला शेतीमाल आहे तो खराब होतो. जसं की त्यावरती अचानक येणारा करपा किंवा काळे ठिपके किंवा दांडी करपा किंवा फुलगळ असे बरेच आपल्याला प्रॉब्लेम्स बघायला मिळतात मित्रांनो. तर या अशा वातावरणामध्ये आपण जे योग्य नियोजन करतो किंवा आपण जे केलेले प्रयत्न असतात, प्रयत्नच मित्रांनो आपल्याला भविष्यात त्या मालाकडून त्याचा बेस्ट असा मोबदला देऊ शकतात. याच्या पलीकडे आपल्या हातामध्ये काहीच नसतं मित्रांनो, फक्त आपण प्रयत्न करत राहणं हेच हेच आपल्या हातामध्ये शेतकऱ्याच्या. तर बघून घ्या मित्रांनो, अशा प्रकारे क्रॅक व्हायला लागला माल सततच्या पावसामुळं आणि थंड वातावरणामुळं त्याचा हा इम्पॅक्ट झालेला आहे.
तर अशा प्रकारच्या आपल्याला खूप साऱ्या संकटांवर मात करत आपल्याला शेती करत राहायची आणि अशीच आव्हानं स्वीकारायची, कारण आपल्याला एक मजबूत आणि कणखर शेतकरी म्हणून ह्या जगामध्ये उभं राहायचं आहे. तर I hope मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तर भेटू आपण असंच एका नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि टेक केअर.